नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळघाटअफजलपूर वाडी दत्तपूर परिसरात ढगफुटी सदृश्य पावसाने हाहाकार. काढणीवर आलेल्या सोयाबीनचे प्रचंड नुकसान, शेतकरी संतप्त, तातडीच्या मदतीची मागणी. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाटअफजलपूर वाडी आणि दत्तपूर शिवारात आज सकाळी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने शेतकरी वर्ग अक्षरशः हतबल झाला आहे. अवघ्या एका तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे काढणीवर आलेल्या सोयाबीन पिकांचे साठ ते सत्तर टक्के नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. शेतातील शिवार पाण्याखाली गेले असून काढणीला ठेवलेली पिके भिजून नासधूस झाली आहेत. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी मोठ्या मेहनतीने सोयाबीन काढणीचे काम करत होते. मात्र या पावसामुळे त्यांचा हातातोंडाशी आलेला घास निसटून गेला आहे. स्थानिक शेतकरी संतप्त. शेतकरी रमेश पाटील म्हणाले, आम्ही दिवसरात्र मेहनत करून पीक घेतो, पण अशा आपत्तीमुळे सर्व उद्ध्वस्त होते. काढणीला ठेवलेले सोयाबीन पूर्ण ओले झाले आहे. यामुळे भाव मिळणार नाहीत आणि झालेला खर्चही हातात येणार नाही. तर शेतकरी सुभाषराव इंगळे यांनी प्रशासनाला मागणी केली की तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी. पीक विमा कंपन्यांनी याची तातडीने दखल घ्यावी. जर प्रशासनाने तातडीने मदत केली नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल. आर्थिक फटका कोट्यवधींचा. या परिसरातील शेतकरी वर्ग प्रामुख्याने सोयाबीन पिकावर अवलंबून आहे. झालेल्या या आपत्तीमुळे कोट्यवधींचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. प्रशासनाला निवेदन देणार. ग्रामस्थ व शेतकरी एकत्र येऊन उद्या तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहेत. त्यामध्ये तातडीने मदत, शेतकऱ्यांना मोफत व तातडीने वाळवण यंत्राची सोय, तसेच कर्जमाफीची मागणी केली जाणार आहे.
येथे सकाळी साडेचार वाजेपासून सुमारास इतका पाऊस झाला की ढगफुटी झाली. शेतामध्ये इतकं पा पाणी तर पाणी झालं, नदी नाल्याचं पाणी सर्व एक झालं, सर्व सोयाबीन असं सडलं. आता या शेतकऱ्यांनी काय करावं, कसं कर्ज फेडावं? मुलाबाळाचं शिक्षण, दोन तीन मुलं आहे मला, आता मी कर्ज कसं फेडू, काय करू? या सरकारनं कमीत कमी कर्जमाफी द्यायला पाहिजे, कमीत कमी अनुदान दिलं पाहिजे, याच्यावर काही ना काही शेतकऱ्याचं हे केलं पाहिजे. आता मी कसं करायचं, काय करायचं? आता सतत बुलढाणा जिल्ह्यात आत्महत्या होऊ राहिल्या, माझ्यावर पण तीच पाळी आली. बघा हे पाणी, बघा हे पाणी, बघा हे पाणी, बघा कसं करायचं, बघा पूर्ण शेत पाण्याने हे झालं.